धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
विकास कामांचा धडाकेबाज आढावा. ठाणे जिल्हा परिषद सीईओ रणजित यादव यांचा शहापूर दौरा. ठाणे ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव यांनी तालुक्याचा दौरा करून विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही केवळ सरकारी योजना न राहता ती एक लोकचळवळ व्हावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. सविस्तर वृत्त असे. सीईओ रणजित यादव यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात आसनगाव ग्रामपंचायतीपासून केली. यावेळी त्यांनी केवळ कागदोपत्री आढावा न घेता थेट जिल्हा परिषद शाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेण्यासोबतच त्यांच्या हस्ते एका नवीन अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन देखील करण्यात आले. यानंतर यादव यांनी शहापूर पंचायत समिती कार्यालयाला भेट दिली. तिथे त्यांनी विविध विभागांच्या कामकाजाची झाडाझडती घेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. शहापूर तालुक्यातील शेणवे आणि वेहळोली बुद्रुक ग्रामपंचायतींमध्ये सुरू असलेले रस्ते आणि पाणीपुरवठ्याचे काम दर्जेदार असावे, यावर त्यांनी विशेष भर दिला. लोकसहभागावर दिला भर. या दौऱ्यादरम्यान पत्रकारांनी शहापूर तालुक्यातील गंभीर पाणीटंचाईचा प्रश्न मांडला असता यादव यांनी या प्रश्नावर सकारात्मक भूमिका घेतली. तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असून लवकरच ठोस उपाययोजना केल्या जातील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. एकंदरीतच जिल्हा परिषदेच्या या दौऱ्यामुळे शहापूर तालुक्यातील विकास कामांना आता नवी गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत गडगे, Vicharmanthan वृत्तसेवा, ठाणे.
साहेब, शहापूर तालुक्यात आता पाणी टंचाईला सुरुवात झालेली आहे आणि पाणी टंचाईचा जो विषय आहे आमचा हा वर्षानुवर्ष पेंडिंग आहे. म्हणजे आत्ता जानेवारीपासूनच तर जून परत ही पाणी टंचाई राहते. दरवर्षी इथं वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात, परंतु पाणी टंचाई आज परत कायम आहे. याबाबत तुमचं नियोजन काय असेल?
पाणी टंचाईचा मी आज इथे आढावा घेतला, तसेच एच ओ डींचा जिल्हास्तरावर देखील आढावा घेतला होता. त्यांचा आराखडा तयार आहे, पण नेक्स्ट इयरपासून आपण नेक्स्ट इयरचा जो टंचाई आराखड्यामध्ये टँकरची संख्या कशी कमी करता येईल याबद्दल यावर्षीपासूनच काही नियोजनरित्या प्लॅन करता येते का, तर याबद्दल आम्ही एच ओ डींना इन्स्ट्रक्शन दिले आहे. त्याचबरोबर वनराई बंधारे व आपले जे पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या संकल्पनातून लोकसहभागातून या संकल्पनांना कसा आपण न्यूजमध्ये आणता येईल याबद्दल देखील स्थानिक लोकप्रतिनिधींना व ग्रामसेवकांना सूचना दिल्या.
जलजीवनच्या योजना अनेक रखडल्यात, हा देखील मोठा प्रश्न शहापूरमध्ये निर्माण झाला आहे. काहीशा प्रमाणातच योजना सुरू आहेत, अनेक रखडल्यात, काय याच्यावर?
याबद्दल मी जिल्हास्तरीय आढावा घेतला होता व तशी आम्ही मागणी केंद्राकडे व राज्य सरकारकडे केली आहे. लवकरच हा देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
साहेब, भावलीसारखी साडेचारशे तीनशे कोटीची योजना या तालुक्यात सुरू आहे, परंतु आता फक्त तिचे पाईप पडलेले आहेत, पण तिचा कुठल्याही प्रकारचा पुढचा प्रोग्रेस झालेला नाही. त्यामुळे या योजनेच्या भविष्यावर आम्हाला प्रश्नचिन्ह उत्पन्न झाले आहे.
नाही, याबद्दल देखील एच ओ डींच्या मीटिंगमध्ये आमची चर्चा झाली होती आणि हा मार्गी कसा लावता येईल याबद्दल आम्ही प्रयत्न करू. ठीक आहे.